शेवटचा टप्पा, पाचवा टप्पा मतदानाचा आहे. सकाळपासूनच मतदार उत्साहामध्ये मतदानाला उतरलेत. माझं सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपलं एक मत इतिहास घडवेल, आपलं एक मत राष्ट्र घडवेल आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ही देशाच्या विकासाची आहे. त्यामुळे सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं. आणि मी तर म्हणेन की या देशामध्ये या देशाचं पुन्हा एकदा नेतृत्व करण्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी देशातले सर्वजण आतुरलेले आहेत, आतुरतेने वाट पाहत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील एक वातावरण पाहत असताना लोकांच्या प्रतिक्रिया मी बघितल्या की देशाच्या विकासासाठी, देश घडवण्यासाठी ही निवडणूक आणि मतदान आम्ही करतोय. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर लोकांनी घराबाहेर पडावं, अगदी ऊन व्हायच्या आधी मतदान करावं आणि आपला मतदानाचा पवित्र हक्क या ठिकाणी बजवावा, अशा प्रकारची माझी नम्र मतदारांना विनंती आहे.
सीएम साहेब, आपले जे काही विरोधक आहेत ते आता आरोप प्रत्यारोप सुरू करू लागलेले आहेत की काही पाचपाखाडीमध्ये काही बाहेरची लोकं आलेली आहेत, बोगस मतदान होऊ शकतं, काही ठिकाणी EVM बंद पडले आहेत, त्याच्यावर देखील संशय व्यक्त केला जातोय.
मी आत्ताच कलेक्टरना फोन केला होता. नौपाड्यातलं एक EVM एक तास काहीतरी बंद पडलं आणि ते तात्काळ सुरू करण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. खरं म्हणजे सकाळीच किंवा रात्रीच अशा प्रकारचं वक्तव्य करणं, बोगस मतदार आणण्याची आम्हाला आवश्यकता काय? आज संपूर्ण मतदार जो आहे आज महायुतीच्या प्रेमात आहे. आज आम्ही ठाण्यामध्ये जे काम केलं आहे, ठाणे हा शिवसेनेचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या ठाण्यावर शिवसेना प्रमुखांनी प्रेम केलेलं आहे. या ठाण्यासाठी मी गेले अनेक वर्ष काम करतो. या ठाणे हा महायुतीचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथं मतदार स्वेच्छेने स्वतः आजच्या 20 तारखेची वाट पाहत होते. त्यामुळे ज्यांनी वक्तव्य केलं आहे त्यांनी हत्याराखाली टाकलेली आहेत, पराभवाची चाहूल त्यांना लागलेली आहे आणि जेव्हा पराभव दिसतो त्यावेळेस मग अशा प्रकारची वक्तव्य लोकांकडून ऐकू येतात. त्यामुळे कोणाच्या बोलण्याकडे मी काही लक्ष देत नाही. मी एवढंच सांगतो की सगळ्यांनी मतदान करा, लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा आणि आपला हक्क जो आहे मतदानाचा हक्क या निवडणुकीमध्ये बजवा आणि चांगले काम करणारे उमेदवार निवडून द्या.
साहेब, अजून
किती पार आणि ठाणे कल्याणमध्ये कोण होणार?
एक आहे साहेब, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुंबईतल्या 36 मशिदी.
खरं म्हणजे असं पहिल्यांदाच पाहायला मिळतं आहे की फतवे काढण्याचा प्रकार. खरं म्हणजे धार्मिक जे लोक आहेत त्यांना धार्मिक अधिष्ठान आहे, आध्यात्मिक अधिष्ठान आहे, त्यांनी अशा प्रकारचे जाहीर वक्तव्य करणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे. मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, कुणी असतील, परंतु यावेळेस दुर्दैवाने अशा प्रकारचे फतवे निघाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. शेवटी आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जातो आहे. विकास हा सगळ्यांनाच मिळणार आहे. विकासाचे लाभार्थी सगळेच हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे असतील. आणि जे काही धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही आणि या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवतील.
साहेब, मोदींना देखील शिव्या देण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे, याचा थेट परिणाम दिसेल या निवडणुकीमध्ये.
मोदीजींना, जे मोदीजी आज देशाचं नेतृत्व करतायत, आज आपण 10 वर्षामध्ये केलेली कामं आपण मोदीजींची पाहिलेली आहेत, जी 50-60 वर्ष काँग्रेसला करता आली नाही, जमली नाहीत, पुढे 100 वर्षात देखील जमणार नाहीत, अशी कामं 10 वर्षामध्ये <clears throat> मोदीजींनी केली. आणि अशा नेतृत्वाला शिवीगाळ करणे, आरोप करणं, खालच्या पातळीवर बोलणं हे सूर्यावर थुंकण्यासारखा प्रकार आहे. आणि म्हणून त्यांची जागा 2014ला दाखवली होती, 2019ला तर विरोधी पक्षनेता बनण्या इतके सदस्य संख्या देखील मिळाली नव्हती. आणि 2024ला पण आता त्यांची जनता त्यांना जागा दाखवेल आणि मोदीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करेल.
सर, युवा पिढीला काय आव्हान? युवा पिढी घरात बाहेर पडावं.
फर्स्ट टाइम वोटर जे आहेत, युवा पिढी आहे. युवा पिढी हे देश घडवणारी पिढी आहे आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, आमचं सरकार या युवा पिढीसाठीच आम्ही काम करतोय. त्यांना रोजगार, स्वयंरोजगार, त्यांच्या हाताला काम, स्वतःचं बिझनेस करण्यासाठी जे जे काही करायचं केंद्र आणि राज्य सरकार त्यांना मदत करत आहे. त्यामुळे त्यांनी बाहेर येऊन भरपूर मतदान करावं, सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या देशाचा इतिहास घडवावा.
हिंदीमध्ये, हिंदीमध्ये.
झालं ना आता ठाणे आणि कल्याणमध्ये, कल्याणचा इकडे उमेदवार आहे, लीड मोजायचं आहे, ठाण्याचा उमेदवार इकडे आहे, लीड मोजायचं आहे. कारण जनतेने ठरवलं आहे की या ठाणे आणि कल्याण हा युतीचा बालेकिल्ला, ठाणे कल्याण भिवंडी हा युतीचा बालेकिल्ला आहे. MMRमध्ये पालघर देखील युतीचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथे चारही जागा महायुती जिंकेल. मुंबईतल्या 6 जागा महायुती जिंकेल. मुंबईमध्ये गेल्या 2 वर्षात केलेलं आम्ही काम, मुंबईमध्ये झालेला बदल आणि गेल्या आमच्या सरकारच्या अगोदर मुंबईचं केलेलं जे काही ज्या मुंबईच्या खड्ड्यांना असेल, गैरसोयींना असेल, जे जबाबदार जे लोक आहेत त्यांना या निवडणुकीमध्ये लोक जनता धडा शिकवतील. मुंबईकर, बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा परत आणणार, त्यांचे सर्व प्रकल्प रखडलेले आम्ही पूर्ण करणार.
सीएम साहेब, आणखी महत्वपूर्ण निवडणूक आप मानते हैं, मुंबई ठाणे बालेकिल्ले रहे शिवसेना की आज महत्वपूर्ण.
सर, हिंदी में भी.
मुंबई MMR Shiv Sena Bhajpa Mahayuti का बाले किला है. ठाणे धर्मवीर आनंद दिघे साहब का बाले किला है. या शिवसेना प्रमुख जी का प्रेम मुंबई के साथ ठाणे में, ठाणे MMR में रहा है और इसलिए ये चुनाव में हम पूरे भारी मतों से जीतेंगे. लोगों ने तय कर लिया है, निर्धार किया है कि पूरे मुंबई के 6 मतदार संघ और MMR के 4 मतदार संघ, ऐसे 10 मतदार संघ में महायुति के कैंडिडेट विजयी होंगे. और ये जो है पिछले 2 साल में किया हुआ काम, मोदी जी ने 10 साल में हुआ काम, कल्याण में डॉक्टर श्रीकांत शिंदे इनका काम, ये सब काम जो है ये आज बोलेगा. लोग वोट डालते समय उसको सोचेंगे और काम ही बोलता है. घर में बैठने वाले को वोट कोई करता नहीं. फेसबुक लाइव कैसे राज्य भी नहीं चलता है, देश भी नहीं चलता है, घर भी नहीं चलता है. और इसलिए लोग उनको हमेशा के लिए घर में बिठा देंगे और काम करने वालों का साथ देंगे. हमारा एजेंडा है डेवलपमेंट, हमारा एजेंडा है विकास, हमारा एजेंडा है आम आदमी के जीवन में परिवर्तन लाना. और इसीलिए हमारे राज्य सरकार ने की हुई योजनाएं, किया हुआ जो विकास, इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट और केंद्र सरकार के मदद से शुरू की हुई ये योजना, ये काम लाएगी, ये रंग लाएगी और पूरे 10 चुनाव क्षेत्र में महायुति भारी मतों से जीतेगी.
मतदाताओं का क्या आह्वान करेंगे?
और प्रधानमंत्री मोदी जी फिर तीसरी बार प्रधानमंत्री बनेंगे और डॉक्टर श्रीकांत शिंदे भी तीसरी बार हैट्रिक करेंगे.
सर, एक
धन्यवाद.
मतदाता से क्या आह्वान करेंगे? मतदाताओं से आह्वान.
सीएम साहेब, सीएम साहेब, एकच मिनिट हिंदी.
मतदाता को आह्वान किया है, सभी मतदाताओं ने ये लोकशाही तंत्र में, ये लोकशाही का उत्सव है, लोकशाही का उत्सव है, इसमें भाग ले और घर से बाहर निकलकर अपना अमूल्य वोट, कीमती वोट अपने कैंडिडेट को दे, जो विकास करता है, जो काम करता है, जो 24/7 लोगों की सेवा में रहता है, ऐसे लोगों को मतदान करें.
रुपेश, रोल कर. उभे राहिले का आता? डॉक्टर, या साईडला, या साईडला. CM sir, CM sir, CM.